Marathi universal news.
पालघरवासियांना पाणी देण्यास स्थानिकांचा विरोध. देहेजे प्रकल्पाला साजन बंधाऱ्यातून पाणी नेण्याचे प्रयत्न सुरू. पालघर शहरवासियांना पाणीपुरवठा करण्यासाठी पालघर जिल्ह्यात देहेजे प्रकल्पाला साजन बंधाऱ्यातून पाणी नेण्याचे प्रयत्न सुरू आहेत. परंतु या योजनेला स्थानिक गावकऱ्यांनी विरोध केला आहे. पिण्याच्या पाण्यासाठी बंधारे बांधून किंवा मोठ्या प्रकारचे तलाव खोदून पाणी नेण्याचा प्रयत्न राज्य सरकार करीत असते. या प्रयत्नांना ग्रामीण भागातील अतिदुर्गम असलेले शेतकरी जनता ही विरोध करताना दिसते. या पाणी उपसामुळे इथले शेती जलसिंचन होत नाही, पिण्याचे पाणी मिळत नाही अशी ओरड येथील गावकरी करीत असतात. पाणी आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे अशी घोषणा देऊन अनेक वेळा त्यांनी आंदोलनं केली आहेत. तरीसुद्धा हे आंदोलन मोडीत काढून तेथे संघर्ष उभा करण्याचा प्रयत्न अजून होत आहे. palghar संतोष पाटील यांची रिपोर्ट.